जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. चला आता आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो आपण शेवग्याचे रोपं लावलेले आहे. काय केलेलं आहे, एक तेलाचा डब्बा कापून आहे ना, छोटासा जो खालचा तुकडा आहे तो घेतला, त्याच्यामध्ये शेणखत भरून आहे ना बिया लावल्या होत्या. तर आता मस्त रोपं तयार झालेले आहे आणि आता हे रोपं आपण हॉटेलच्या आपल्या साईडने लावणार आहे. हा जो आपला शेवगा आहे जुना, हे बघा आता शेंगा चालू आहे त्याला, पण काय झालं मध्ये वातावरण खराब झाल्यामुळे आहे ना पूर्ण त्याचं मावा पडल्यामुळं शेंगा खराब झाल्या. तर त्याच्या काही जाड शेंगा होत्या, त्याचं बी काढून आपण याच्यामध्ये लावलं होतं. त्यानंतर इथं आहे ना दोडका लावलेला आहे, दोडक्याचे बिया लावल्या होत्या, ते याचे पण आता रोपं तयार आहे. आता इथं लिंबाखाली आहे ना काही आपण रोपं लावलेले आहे आणि उरलेले आपण दुसऱ्या ठिकाणी लावणार आहे. जिथं आपलं कंपाऊंड आहे त्या कंपाऊंडच्या ठिकाणी आपण हे दोडक्याचे वेल लावून देणार आहे. आणि या साईडला आहे ना पूर्ण शेवग्याचे जे रोप आहेत ते लावून देणार आहे पूर्ण या साईडने. म्हणजे काय होईल, सावली पण होईल आणि शेंगा पण खायला भेटतील, कारण शेवग्याचं झाड हे लवकर वाढतं, तर शेंगा लवकर चालू होतील. आणि नवीन झाडं लावले ना शेंगा पण चांगल्या राहत्या. आणि आता हे जे झाड आहे ना हे फार जुनं झालं आहे आमचं. ते बघा आता आपण लावले होते मागच्या वर्षी, म्हणजे आता जवळपास मला वाटतं 1.5 वर्ष झालं. हे केळीचे 2 रोपं लावले होते. आणि हे बघा जे आपण म्हणतो ना कष्टाचं फळ, तर आपल्या केळीला आता फळ आलेलं आहे. हे म्हणजे केळीचे चांगली फण आलेली आहे, मस्त असं झाड पण चांगलं डेव्हलप झालं आहे ते. आणि केळीचं एक म्हणजे ते काय म्हणतात त्याला माहीत नाही, म्हणजे 4-5 फणे आहेत त्याला, चांगले केळी आले. यावर्षी आहे ना वातावरण थोडंसं आता असं वाटतं की चांगलं आहे, की यावर्षी आंब्यांना मोहर खूप जास्त आहे. तर या आंब्याला आहे ना दरवर्षी कैऱ्या येतात, खोबरे आंबा हा खायला एकदम मस्त आहे. पण काय व्हायचं, जास्त कैऱ्या येत नव्हत्या, म्हणजे जास्त मोहर नव्हता राहत. पण यावर्षी प्रत्येक फांटीला मोहर आहे, त्याच्यामुळं जास्त कैऱ्या यावर्षी आपल्याला खायला भेटतील. आणि नारळाचा जो आपला प्रॉब्लेम होता, उंदरं किंवा ते खारुताई नारळ खायचे, जास्त गळ व्हायचे, आता ती सुद्धा थांबलेली आहे. आपण काय केलं होतं, पत्रे लावलेले खोडाला, त्याच्यामुळं बराचसा फरक पडलेला आहे आपल्याला यावर्षी. आणि हे बा निमोनीला यावर्षी लिंब आता चांगले आले, काही आले आणि आता फुलं पण भरपूर आलेले आहेत यावर्षी. याला काय केलं होतं आपण, शेणखत भरलं होतं 1-2 महिन्यापूर्वी ना, शेणखत टाकलेलं होतं याला. तर शेणखतामुळं पण मग त्याला चांगलं असं ताकद भेटली आणि फुलं भरपूर आले. हे बघा भरपूर फुलं आहे. आणि याला पहिले जुने लिंब पण आहेत, म्हणजे यावर्षी लिंबाचं टेन्शन नाही आपल्याला, हॉटेलला पूर्ण लिंब पुरतील. आणि आपल्या घराच्या शेजारी पण एक त्या साईडला मोठं झाड आहे, त्याला पण भरपूर लिंब आहे.
यावर्षी लिंबाचं टेन्शन नाही राहणार आपल्याला. खाली इथं वांगे लावलेले आपण बरेचसे असे छोटे छोटे रोप लावून भाजीपाल्याची आपली सोय होती. 3-4 झाडं लावलेले, त्याला फुलं पण आलेले आहेत वांग्यांना. आणि हे जे वांगे आपण याला कोणतंच औषध नाही मारत, बिगर औषधाची झाडं आहेत ते. हे बघा आता हा जो आहे ना केसरी आंबा आहे, याला पण बारीक बारीक कायऱ्या चालू झालेल्या आहेत. याला मागच्या वर्षी नव्हत्या, यावर्षी चांगला मोर आलाय. आंबे जेवढे आहेत ना सगळ्याच आंब्यांना मोर जास्त आहे यावर्षी. इकडं लावलेलं आहे आपण हरभरा खाण्यासाठी. हा घरचं काम भागाला एवढाच आहे, जास्त नाही आहे. थोडीशी जागा पडून होती, मग पडून का ठेवायची, तर मग त्याच्यामध्ये केला आपण हरभरा. त्या हरभऱ्याचा आपलं कसं होईल, घरचं काम आपलं भागून जाईल, वर्षभर घरी हरभरा खाता येईल. एवढा तर काही खाणार नाही, भरपूर होणार आहे तो. पण मग कसं होतं, हे जे आपण घरी जे पालेभाज्या करतो ना याला औषध मारत नाही आपण. आता जे दोडके लावले, शेंगा लावले, याला औषध मारत नाही, बिगर औषधाची आपल्याला खायला भेटतं. अशा पद्धतीने तुम्ही पण तुमच्या घराच्या साईडला अशा भाज्या लावून खाऊ शकता. कारण काय होतं, बिगर औषधाचे राहते. मार्केटमध्ये आता जेवढं पालेभाज्या राहते त्याला औषधाची फवारणी जास्त राहते. तर अशा पद्धतीने आपण घरी लावत जायचं, म्हणजे आपलं घरचं काम भागून जातं. चला तर मग व्हिडिओमध्ये आता एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.